खोपोली नगरपालिका प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार प्रिया प्रवीण जाधव आणि सोनिया मुकेश रुपवते यांच्या प्रचार संपर्क कार्यालयाचे उदघाटन शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी सेनेचे ज्येष्ठ नेते किसन शेलार, रोहिता कांबळे, नरेश जाधव, योगेश आवटी, शांताराम जाधव यांच्यासह सेनेचे पदाधिकारी, सोमजाईवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रिया जाधव या एकमेव सेनेच्या विद्यमान नगरसेविका आहेत. यावेळी सर्वसाधारण जागेवरून पुरुष उमेदवारांच्या विरोधात पुन्हा एकदा निवडणूक लढवत असताना प्रिया जाधव यांना या प्रभागात मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असून त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे.
कोणत्याही भूलथापांना ना आमिषांना बळी पडू नका. समोर शत्रू मोठा आहे, सगळ्याच बाबतीत मोठा आहे. तो आपल्याला कुठेतरी धोका देण्याचा प्रयत्न करेल, तुमचा मत बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करेल, परंतु आम्ही बोलत नाही. शिवसेना प्रमुखांनी सांगितलंय, शिवसेना प्रमुख कधी बोलायचे नाही आणि जे बोलले ते करायचे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही या खोपोली शहराच्या विकासाचा एक चांगला अहवाल काढलाय. तो अहवाल प्रिंटिंगला दिलाय, तो प्रसिद्ध झाला की आपल्या घराघरामध्ये पोहोचणार आहे. तो अहवाल आपण वाचा आणि आपल्या आजूबाजूला जे आपले स्नेही आहेत, आपले नातेवाईक आहेत, आपले मित्र आहेत किंवा आपल्या परिसरात राहणारी मंडळी आहेत, त्यांना तो अहवाल वाचून दाखवा, त्यांना समजून सांगा आणि या खोपोलीला शिवसेनेच्या नेतृत्वाच्या पर्याय नाही अशा प्रकारची ग्वाही द्या, अशी प्रकारची मी तुम्हाला विनंती.